नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. ॲक्च्युली माझी ऑफिशियल संक्रांत अजून ती जसा करूचा असतं तशी होक नाही हा, पण जसं की तुम्ही बघितलास त्या दिवशीच आम्ही प्रसाद सरांच्या इकडे गेलेलो, कविता वहिनींना हळदी कुंकवासाठी बोलवलेला. तर त्या उष्णावान म्हटला जाता आणि आमका त्यांका बोलवचा कोण नव्हता आमच्याकडे, तर माका एक निमित्त सुद्धा मिळाला हळदी कुंकवाचा. आणि भलेही ती एकटीच येणारी हा, पण तरी सुद्धा मी रेडी झाले because तेवढाच फोटो वगैरे काढूक मिळतात ह्या कारणा. मी मागच्या भागात म्हटलेलं आहे की मी डेकोरेशन करताना वगैरे दाखवते, तर तेव्हा खरं तर डेकोरेशन करूकच नव्हता, कारण काही कारणांनी नाही करूक मिळाक होता. तर काल रात्रीपासून माझी आणि राजची ती गडबड चालू आहे की थोडासा डेकोरेट करूयात, म्हणजे घरात एक चांगले वाईब्स असतात, थोडासा सणाचा असा वातावरण वाटतं, त्यामुळे थोडासा डेकोरेशन केलेलं. हा काय वाव असं नाही हा, जसं की तुमका माझ्या मागे हे दोन पतंग दिसत असतले आणि नॉर्मल आम्ही गोंड्याचे हे लढी सोडले हत, तसंच थोडासा त्या साईडला केला तर त्या दाखवत आहे. आणि त्याच्याबरोबर मी एक यूट्यूबला व्हिडिओ बघितलेला आहे, तर त्या तिकडे थोडासा असा सौभाग्यवतींचा जो साज असता त्याचा जा काही या तर ता थोडासा डेकोरेट करून तिकडे ठेवलाय, सो ता सुद्धा तुमका दाखवते. आणि बाकी काय काय असा ता तुमका दाखवते, म्हणजे गोव्याच्या पद्धतीत काय काय असता. बरेचशा गोष्टी नाही आहेत पण माका जा मिळाला त्यातून मी करतलंय है, म्हणजे थोडासा माका बरा वाटा घव्या म्हणून. आणि त्या निमित्तान कोणतरी घराक येतात तर जशी पद्धत हा आणि त्यातला ज्या काही माका मिळता इकडे ता सगळा करून मी हळदी कुंकू करतले है. सो थोडक्यात आज असं पळयता की हळदी कुंकू आणि त्यांका जेवणासाठी बोलवचा असं निमित्त ठरलेला हा. ॲक्च्युली हळदी कुंकू निमित्त त्यांका जेवणाक आमका बोलवचाच होता, निमित्त काहीतरी हवा होता बोलवण्यासाठी इतक्याच. तर जाऊ देत, गजाली संपायचे नाही, नंतर सुद्धा आमचे गप्पा चालू होतले आहेत. आणि जेवणासाठी सुद्धा आज काय केला त्या सुद्धा दाखवतले. खरं सकाळपासून आमची पुन्हा बाकी काही तयारी चालू आहे, त्यामुळे काहीच दाखवूक मिळाक नव्हता, पण हरकत नाही. आत्ता मी काय केलं आहे त्या दाखवते आणि त्याच्यानंतर आम्ही जेवणासाठी काय केलं त्या सुद्धा दाखवते. वाव मेनू नाही हा, पण तरीही काय केलं ह्या शेअर करते. सो आत्ता मी बसलेलं आहे ती ही जागा, सॉरी मध्येच एप्रन हा, कारण मी जेवण पण थोडासा बेसिक जरा रवला करतोय. ही क्रिसमसची ट्री ते का ठेवण्यासाठी जागा मिळत नव्हती, तर म्हटलं ते काय लाईटिंग लाव आणि इकडेच सोड म्हणून राजला थोडासा कामाक लावलेला आहे. सो ह्या अशा पद्धतीने हे का लाईटिंग लावली आणि ह्या छोटंसं डेकोरेशन करण्याचा खूप होता, म्हणजे तशी तयारीसुद्धा केलेली, पण टाईम मिळाक नव्हतो, त्यामुळे म्हटलं जाऊ दे, जेवढा झाला तेवढा समाधान मानूयात. आणि इकडे हे दोन छोटूशे पतंग केलेले. हे पेपर माझ्याकडे एवढेच उरलेले, कारण की जो मी दिवाळीत कंदील केलेलो त्या कंदिलातनं जो पेपर उरलेलो त्याचे हे दोन कंदील केले आहे. इकडे ह्या येलो आणि रेड मुद्दाम केलं आहे because त्या हळदी कुंकवाची कन्सेप्ट म्हणून, आणि इकडे हे उरलेलेच पेपर म्हणून केले. आणि इकडे थोडासा ह्या असं डेकोरेशन केलं आहे. ह्या जसा की म्हटलं आहे हो सवाशिणीचं साज असता त्या पद्धतीचा ह्या केलं आहे. आणि ह्या बाकी सगळा पहिल्या हळदी कुंकवासाठी कुंकू वाटला जाता आमच्याकडे तरी. सो मी हे असे डबी आणले आणि मी कुंकू आणलेलं आहे, त्या कुंकू त्याच्यात भरलं आहे. आणि राजकडे आणि ही बडीशेप वगैरे वाटली जातात, म्हणजे ॲक्च्युली सुपारी वाटली जाता. तर सुपारी इकडे मिळतात पण तसे गोडेवाले मिळणार नाही, साधे मिळतात. त्यामुळे आम्ही जी घराकडे आणतो ती सुपारी त्याच्यात भरले आहे. चणे असतात, लाडू केले आहेत. इकडे नॉर्मल तिळगुळ आमका मिळणार नाही, त्यामुळे ते तिळगुळ स्किप केले आणि हे दोन फळं फक्त डेकोरेशनसाठी ठेवलेली आहेत. आणि इकडे नारळातनं आता वाण दिला जाता, सो त्याच्यासाठी आणि त्याच्याबरोबर विडे दिले जातात. आणि त्यानंतर ह्या माझा वाणा, ॲक्च्युअल माझा वाण ह्या असा हळदी कुंकू हा ह्या माझा ॲक्च्युअल वाणा, पण त्यांनीसुद्धा आमका एक गिफ्ट केलेला. सो मी पण म्हटलं की रिटर्न गिफ्टमध्ये पण काहीतरी एखादी वस्तू असू दे म्हणून. आणि ह्या एवढूसाच. सो येस गाईज, माझा जेवण तर रेडी झालेला हा, फक्त मी आत्ता स्टार्टर करते आहे, त्या तुमका दाखवत आहे. सो हे चिकन लॉलीपॉप केलं आहे आणि ऑलमोस्ट हा डन झाला, हा थोडासा बाकी आहे. आणि माझे गेस्ट पण इले आहेत. नाही नाही चालेल, ते काय मी व्हॉइस ओव्हर करू शकते. <laughs> सो ही माझ्या घरची सगळी माणसं इलेली आहेत. आत्ता आधी त्यांना सेट होऊ देत, नंतर आपण गप्पा मारूच आणि दाखवीन आम्ही काय काय करतो, काय खातो, सगळ्या तुमच्यावर शेअर करतले आहे. त्यांना पहिला बसू दे, फ्रेश होऊ देत आणि मग आपण दाखवू. फक्त जेवणा दिसणार आहेत.
संपलेलं का?
हा, तर मंडळी आता मी बसले आहे. आताच ती सगळीजणं गेली आपल्या घराकडे. मी मेकअप वगैरे उतरून बसले आहे because इकडचं वातावरण थोडासा चेंज होत असता, कधी गरमी असता, पाऊस पडता, तर कधी थंडी असता, स्नो असता. तर ह्या सगळ्यांमुळे आणि म्हाका आज कळलं की हीटर जास्त लावल्यामुळे त्यामुळे म्हाका इकडे असं खूप जळजळता, इकडे म्हाका रॅश पण येता. सो त्याचा त्रास म्हाका होता, त्यामुळे मी मेकअप उतरवून बसले आहे. ना तर असं वाटत की मगाशी मी थोडासा व्यवस्थित रेडी होऊन होते आणि आता ह्या असं काय.
सो असं होतं आमचा आजचा दिवस. सकाळी थोडीशी गडबड होती, साफसफाई, डेकोरेशन वगैरे ह्या सगळ्यात वेळ गेलो. आता संध्याकाळी आम्ही आमच्या आमच्या गप्पा मारण्यात वेळ घालवलो, त्यामुळे जास्त काही दाखवूक मिळालं नाही. पण आम्ही जेवण काय केलेलं ते आता तुमका दाखवले. आज ॲक्च्युली साधंसोच मेनू होतो, त्यामुळे काही विशेष नव्हता. बट येस, मी पुन्हा एकदा त्यांका बोलवतले, काहीतरी स्पेशल करून घालतले. तेव्हा माझ्यावर दडपण नसतला असा, कारण आज असं होतं की फंक्शनसुद्धा करूचा होता, हळदी कुंकू. भले ते एकटेच येणार होते, पण काही ती थोडीशी एक्साइटमेंट होती, माका आता हौशन करूचा होता. सो ती सगळी गडबड होती, त्याच्या जेवणाची गडबड होती, त्यामुळे काहीसा बॅलन्स होत नव्हता, त्यामुळे थोडंसं माझं गोंधळ झालेलो. पण हरकत नाही, मी नेक्स्ट टाइम पुन्हा बोलवतलंय. आणि ती फॅमिली खरं तर खूप कूल हा, त्यामुळे तितकंसं काय नाही हा. पण I think माकाच थोडासा असं बर्डन इलेला म्हणून कदाचितच माका असं वाटला. सो आजचो दिवस असो खूप छान गेलो हा, आज खूप छान वाटला. त्यांच्याबरोबर माका टाइम जास्त घालवूक मिळाक नाही, ह्या गोष्टीचं नक्कीच माका वाईट वाटला हा. पण हरकत नाही, मी नेक्स्ट टाइम पुन्हा एकदा काहीतरी छान करतले, छान गप्पा मारत मारत आमचो वेळ असं म्हणून मी घालवतले हाय. सो असं झालं आजचो दिवस, असो दिवस संपलो हा, जेवण वगैरे झाला हा आणि आता मी थकले आहे, सो मी चेंज करते. तर आजच्यापुरता एवढाच. आज संक्रांतीचा हा आम्ही असा असा केलेला आहे. आणि जेव्हा माझी खरी संक्रांत जी असते प्रॉपर पूजा विधींनी वगैरे जसं का जसं गोव्यात केला जाता तसं असतला, तसं मी नंतर तुमच्यावर शेअर करेन. अर्थात ह्या वर्षी नाही होत, आता कधी होत माहीत नाही, पण जेव्हा होत तेव्हा तर मी शेअर करतलंच आहे. तर आत्ता मी दमले आहे, त्यामुळे व्हिडिओ इकडेच थांबवत आहे. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.